बदलती जीवनशैली आणि जंकफूडच्या आहारी गेलेल्या लोकांमध्ये पौष्टिक पदार्थ खाण्याचे प्रमाण अतिशय कमी झाले आहे. हिरव्या भाज्या नेहमीच शरीरासाठी, आरोग्यासाठी अतिशय गुणकारी असतात. हिरव्या भाज्यांचे नियमित सेवन अनेक आजारांपासून दूर ठेवते, शरीर बळकट बनवते. परंतु या सर्व हिरव्या भाज्यांमध्ये काही भाज्या अशा आहेत ज्या अगदी कमी वेळेत अधिक परिणामकारक ठरतात. करटोली ही भारतात डोंगराळ भागात उगवणारी एक वेलवर्गीय वनस्पती आहे. ही भाजी अनेक पोषकतत्वांनी युक्त असल्याचं सांगितलं जातं. तिच्यात औषधी गुणधर्म आहेत. ही भाजी कारल्यासारखी दिसत असली तरी कारल्यापेक्षा आकाराने लहान असते. या वेलीच्या फळांची भाजी करूनही खातात. कंटोळी करटुल ही अशीच शरीरावर वेगाने चांगला परिणाम करणारी भाजी आहे. कंटोळीला सर्वात ताकदवान भाजी मानले जाते. कंटोळी अनेकदा औषधी स्वरूपातही वापरली जाते. कंटोळीचे काही दिवस सेवन केल्याने शरीर तंदुरुस्त होण्यास मदत होते. या भाजीमध्ये protein, fibre, carbohydrates, vitamin A, vitamin B एक, बी दोन, बी तीन, बी पाच, बी सहा, बी नऊ, बी बारा, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी दोन आणि तीन, vitamin H, vitamin K, calcium, magnesium, potassium, sodium, copper, zinc इत्यादी पोषक तत्वे आढळतात. ब्लड शुगर कधीच वाढणार नाही. हार्ट अटॅकचा धोकाही कायमचा दूर होईल. तुम्हाला जर हृदयारोग, कोलेस्ट्रॉल वाढलं असेल, मधुमेह किंवा अस्थमा असेल किंवा टाळायचा असेल तर कर्टुल्याची भाजी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरते. तुम्हाला हाय ब्लड प्रेशर असेल तर ही भाजी खाऊन तुम्हाला फायदा मिळू शकतो. तसेच वात, पित्त सुद्धा ही भाजी कंट्रोलमध्ये ठेवते. या भाजीचं सेवन करून इम्युनिटी वाढते, त्वचेसंबंधी समस्या दूर होतात व ब्लड शुगर कंट्रोल करण्यासही मदत मिळते. मधुमेह किंवा अस्थमा असेल किंवा टाळायचा असेल तर कर्टुल्याची भाजी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरते. तुम्हाला हाय ब्लड प्रेशर असेल तर ही भाजी खाऊन तुम्हाला फायदा मिळू शकतो. तसेच वात, पित्त सुद्धा ही भाजी कंट्रोलमध्ये ठेवते. या भाजीचं सेवन करून इम्युनिटी वाढते, त्वचेसंबंधी समस्या दूर होतात व ब्लड शुगर कंट्रोल करण्यासही मदत मिळते. कर्टुले ही भाजी विशेषतः पावसाळ्यात येते. याला इंग्लिशमध्ये स्पायनी गॉर्ड असं म्हटलं जातं. ही भाजी बाजारात मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. हिरव्या रंगाच्या या अंडाकार भाजीत व्हिटॅमिन, मिनरल्स, फायबरसारखे अनेक आवश्यक पोषकतत्व असतात. या भाजीमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढतेच, सोबतच शरीराचं पोषण करण्यास मदत होते. हृदयाचे आरोग्य वाढवण्यापासून आणि जळजळ कमी करण्यापासून ते रक्तातील साखर नियंत्रणापर्यंत ठेवते. कर्टुले भाजी खाण्याचे खूप फायदे आहेत. रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते, यकृताच्या कार्याला समर्थन देते, जळजळ कमी करते, हृदय आणि मूत्रपिंडांचे आरोग्य वाढवते, दृष्टी वाढवते. व्हिटॅमिन ए हे चांगल्या दृष्टीसाठी महत्त्वाचे पोषक तत्व आहे. व्हिटॅमिन ए समृद्ध असल्याने ही भाजी दृष्टी सुधारण्यास मदत करते. नियमित सेवनाने रात्रीच्या अंधत्वाचा धोका देखील कमी होऊ शकतो, ज्यामुळे तुमचे डोळे पुढील काही वर्षांसाठी निरोगी राहतात.